वंशाचा दिवा एक चित्तथरारक सत्यघटना. तब्बल बारा वर्षांनी रामजी सावकाराच्या घरी पाळणा हलला. सखूने एका मुलाला जन्म दिला. इतक्या नवसाने आज पुत्ररत्न प्राप्त झाले होते त्यांना, म्हणून दोघेही अगदी आनंद अश्रू गाळत होते. घराण्याला वारस हवा म्हणून वाट बघून बघून रामजीचे आई वडील कधीच देवाघरी पोहोचले. त्यांना आठवून रामजीला आणि सखूला अगदी भरून आलं होतं. त्यांच्या फोटोसमोर उभे राहून रामजीने त्यांना नातू झाल्याचे सांगितले. देवघरात जाऊन खंडोबाला नमस्कार केला. पोर सव्वा महिन्याचे झाले की नवस फेडायला येतो देवा असे म्हणून हात जोडले. बाळ चांगलेच सुदृढ जन्माला आले होते, पण रंगाने कोणावर पडले कोणास ठाऊक. मोठा होईल तसा रंग बदलतो असे रखमा काकू म्हणाल्या. त्यावर विश्वास ठेवून त्याचा काळा रंग का असेना मुलगा आहे असा विचार करून आहे तसंच स्वीकारलं दोघांनी. दिवस जात होते, महिने जात होते, वर्ष जात होते. नवस फेडून झाला. नवसाने झाला म्हणून बाळाचे नाव मल्हारी ठेवले. पण मल्हारी जसा जसा वाढू लागला तसं तसं त्याचं वागणं आणि खोड्या पण वाढू लागल्या. इतक्या वर्षांनी झालेलं मूल आणि त्यात वंशाचा दिवा, मुलगा मुलगी असा भेद करणारा हा आपला समाज. मुलगा आहे तो असंच वागायला हवा, मुलांनी काय घरात बसून राहायचे आहे का, अशा खुळ्या समजुतीला कवटाळलेले आणि त्याच्या अवगुणांकडे दुर्लक्ष करणारे त्याचे आईबाबा. ह्या वातावरणामुळे मल्हारी बेशिस्त आणि बेरकी होऊन घडत होता. घरात सात पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती आणि एकटाच हा वंशाचा दिवा. वडिलोपार्जित सावकारीमध्ये रामजीने धन मात्र अत्यंत प्रामाणिकपणे जमवले होते आणि त्याचा विश्वास होता की तो कुणालाही फसवत नाही. अडल्या नडलेलाही आणि अडचणीच्या काळात तो सतत मदत करतो म्हणून देवाने त्याचे गाराणे ऐकले असे त्याचे म्हणणे होते आणि म्हणूनच देवाने त्याचा वंश पुढे वाढवला. अतिलाडाने त्याच्या वंशाचा दिवा मात्र वेगळंच रूप धारण करू लागला होता. मल्हारी आता अठरा एकोणीस वर्षाचा झाला होता. त्याच्यातले पोरसवदा अवगुण मात्र आता त्रासदायक होऊन पाहत होते. आईच्या लाडाने मल्हारी कधीच शाळेत गेला नाही. घरी शिकवायला येणाऱ्या शिक्षकांनाही मल्हारीने निम्म्या वाटेवरूनच माघारी धाडले. रामजी जीव लावायचा, पण तेवढाच त्याचा मल्हारीला धाक पण होता. त्याच्या चुकांची शिक्षा त्याला बराच वेळा बाहेर काढून मिळायची आणि सखू रामजीच्या नकळत मागच्या दाराने घरात घ्यायची. रामजीला कळायचे, पण प्रत्येक वेळी आता तरी सुधारेल, आता तरी सुधारेल या आशेने त्याला माफ करायचं.
मल्हारीने आज मात्र अगदी कहरच केला होता. ज्या रामजीला सारा देऊळगाव देव माणूस समजायचा त्या देवमाणसाच्याच एकुलता एक मुलाने गाव पुजाऱ्याच्या मुलीची छेड काढली होती. पाणी भरायला गेलेल्या अनुला मल्हारीने रस्त्यात अडवून तिचा हात धरला. तसं तिने त्याच्या तोंडात मारले आणि तिथून पळून गेली. तिला पकडायला मल्हारी तिच्या मागे धावला, पण आजूबाजूला बाकीची माणसे बघून तो गाल चोळत तिथेच थांबला. ही गोष्ट रामजीला समजली. आपला मुलगा कोणत्या मार्गावर चाललाय हे पाहून त्याला खूप वाईट वाटले. त्याने पुजाऱ्याला भेटून सगळ्या गावासमोर त्या दोघा बापलेकाची माफी मागितली. मनातून खचलेला आणि हतबल झालेला बाप स्वतःला कोसत राहिला. त्याला जाणीव झाली, मुलगा मोठा झालाय, ही तर आता सुरुवात आहे. लग्न करून देणं हा एकच मार्ग दिसत होता रामजीला. साऱ्या गोष्टी योग्य वयात झाल्या म्हणजे वय भरकटत नाही असं त्याला वाटायचं. अजून अल्लडपणा आहे, जरा जबाबदारी पडली की सुधारेल, हाच मार्ग काढायला हवा. मल्हारीला जर आताच आवरले नाही तर ज्या गावात प्रत्येक स्त्री आई बहीण समान आहे त्याच्यापुढे उभे राहणे शक्य होणार नाही. हा विचार करून रामजी घरी आला. रामजीने सखूला तिच्या भावाची मुलगी सून करून घेऊ म्हणून सांगितले. तीही तयार झाली. मुलगी द्यायला भाऊ पण आनंदाने तयार झाला. एकुलता एक भाचा आहे, भरपूर पैसा अडका आहे, मुलगी अगदी राणी होऊन राहील. या बापाच्या भोळ्या मनाच्या आशा. त्यालाही वाटलं मल्हारी जरा पोरसौदाच आहे, लग्न झालं की लागेल मार्गाला. यथावकाश लग्न झालं. रूपा रूपा नाव तिचं. रूपा खरंच खूप गोड आणि गुणी पोर होती. नाजूक पण उठावदार बांध्याची, मल्हारीपेक्षा खूपच उजवी. पण मुलीला द्यायला मुलगा कसा का असेना, पण घर कसं ताल पण घर कसं तालेवार आहे यालाच जास्त महत्त्व देणारा हा समाज आणि साऱ्यांचा गोड गैरसमज. लग्न झालं की मुलं सुधारतात, त्यासाठी मात्र मुलीचा अगदी डोळे झाकून बळी देणार. जणू काही फक्त पैसा भरपूर आहे म्हणून मुलीला त्या घरात द्यायची. लग्न पैशासोबत करतात का मुलासोबत हाच सहज पडणारा प्रश्न आहे. रूपा घरात सून म्हणून आली. नव्याचे नऊ दिवस सरले. मल्हारी पण आता जरा घरात जास्तच घोटाळत असायचा. ते पाहून दोघे आईबाप सुखाने निश्चिंत झाले. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्याचे समाधान दोघांच्या चेहऱ्यावर पसरले. आपण आता सगळं दोघांवर सोपवून लवकरच तीर्थयात्रेला जाऊ असे स्वप्न दोघे मनात रचत होते. चार पाच महिने सुख समाधानात सरले. रूपाला दिवस गेले. सासर माहेर आनंदाने मोहरून गेलं. तिला मात्र कडक डोहाळे लागले होते. काहीच पचत नव्हते तिला. उलट्यांनी ती अगदी बेजार झाली होती. अशातच गावात एक अशक्य घटना घडली. सारा गाव या घटनेमुळे हादरला.
सकाळी जनावरं धुवायला गेलेल्या एका गावकऱ्याला नदीच्या किनाऱ्यावर एका अठरा एकोणीस वर्षाच्या मुलीचा मृतदेह पडलेला दिसला. घाबरून तो तसाच गावात पळत सुटला. पोलीस पाटील साबळे बातमी कळताच तात्काळ तिथे पोहोचले. मृतदेहाचा पंचनामा करून त्यांनी ती कोणाच्या ओळखीची आहे का ते जमलेल्या गावकऱ्यांना विचारले. कोणीच पुढे आले नाही. जो तो एकमेकांच्या तोंडाकडे बघत होता. कोणाला काही कळल्यास सांगा असे बोलून साबळे तिथून निघून गेले. मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि पुढील तपासणीसाठी ते सक्रिय झाले. दुसऱ्या दिवशी सकाळीच त्या मुलीचा रिपोर्ट आला. तिच्यावर पाशवी बलात्कार झाला होता आणि मग विष पाजून तिला नदीत फेकले होते. साबळे एकदम शॉक झाले. हे असं या गावात पहिल्यांदाच घडत होतं. चौकशी दरम्यान दोन दिवसांनी शेजारच्या गावातल्या चौकीतून एक फोन आला की तिथल्या एका गावकऱ्याने मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार केली आहे. तिचा फोटो आणि इतर माहिती मिळताच साबळे समजून गेले की ही तीच मुलगी होती. तिचे काही प्रेम प्रकरण आहे का ह्याचा तपास घेत असतानाच त्यांना कळले की मुलगी एकदम सरळ सालस होती. घरकाम आणि रानातले काम याशिवाय कधी कुठे जात नव्हती. ज्या दिवशी ही घटना घडली तेव्हा ती नदीवर कपडे धुवायला गेली होती. ती लवकर आली नाही म्हणून तिचे आई वडील तिला सगळीकडे शोधून मग चौकीत तक्रार नोंदवायला आले होते. खूप तपास करून सुद्धा साबळे यांना काहीच हाती लागले नाही. मुलीच्या आई वडिलांनी देखील जास्त सहकार्य केलं नाही. त्यांचं म्हणणं पडलं त्यांचं म्हणणं पडलं की आता काही केलं तरी मुलगी तर परत येणार नाही ना. केस बंद झाली. गावाला विसर पण पडला या गोष्टीचा. गावकऱ्यावरचं भीतीचं सावट हळूहळू कमी होत गेलं आणि बरोबर दोन महिन्याने पुन्हा पुन्हा अजून एका मुलीचा अशाच पद्धतीने बळी गेला. व्हिडिओचा समोरचा भाग वंशाचा दिवा याचा पुढचा भाग आपण पुढील एपिसोडमध्ये बघणार आहे. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्की करा. धन्यवाद.